लोहरा तालुक्यात मंजूर असलेले तालुका क्रीडा संकुल लोहरा शहरात किंवा शहराच्या आजूबाजूस करण्यात यावे यासाठी स्वराज्य संघटनेच्या वतीने प्रशांत थोरात, महेश गोरे, तानाजी पाटील हे आजपासून तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत.
क्रीडा संकुलन, क्रीडा संकुलन.
क्रीडा संकुल लोहारा शहरात किंवा आजूबाजूस करण्यात यावे याबाबत पाठपुरावा करून देखील कुठल्याही स्वरूपाचा प्रशासनाकडून प्रतिसाद भेटत नसल्यामुळे स्वराज्य पक्षाने लोहारा तहसीलदार यांना आमरण उपोषणाचा इशारा दिला होता. परंतु अद्याप कुठल्याही प्रकारची कार्यवाही होत नसल्याने 20 डिसेंबरपासून स्वराज्य संघटनेचे प्रशांत थोरात हे लोहारा तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. या क्रीडा संकुल उभारणीसाठी सुरू केलेल्या आमरण उपोषणास आज पहिल्याच दिवशी कैलासवासी वसंतराव काळे माध्यमिक विद्यालय येथील शालेय विद्यार्थ्यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन जाहीर पाठिंबा दिला आहे. लोहारा शहरातील क्रीडा संकुल हे जेवळी या गावामध्ये होणार आहे. त्याला विरोध करीत आमचं क्रीडा संकुल आमचा अधिकार असल्याने लोहारा शहरात किंवा परिसरात व्हावे या मागणीसाठी आमरण उपोषणाला स्वराज्य पक्षाच्या वतीने सुरुवात करण्यात आली आहे. मात्र प्रशासन काय भूमिका आणि कोणते निर्णय घेणार याकडे आता तालुकावासियांचे लक्ष वेधले आहे.
लोहाऱ्यामध्ये क्रीडा स्कूल जर झालं तर सर्व विद्यार्थ्यांना खूप चांगली प्रगती होईल, क्रीडांमध्ये मोठी प्रगती होईल, म्हणून क्रीडा स्कूल लोहाऱ्यातच व्हायला पाहिजे.
आज दिनांक 20/12/2023 या रोजी स्वराज्य पक्षाच्या वतीनं आम्ही आमरण उपोषण लोहारा तहसील कार्यासमोर करत आहोत. प्रस्तावित तालुका क्रीडा संकुलन लोहारा शहरामध्ये किंवा लोहारा शहराच्या आजूबाजूस व्हावं असं आमची मागणी आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचं आमरण उपोषण चालू राहील. जय जिजाऊ, जय शिवराय.
तालुका क्रीडा संकुल हे लोहारा येथे होण्यासाठी आमरण उपोषणाला बसलेले जे स्वराज संघटनेचे पदाधिकारी आहेत त्यांना एक हिप्परगा ग्रामस्थातर्फे पूर्ण आमचा पाठिंबा राहील व तालुका क्रीडा संकुल हे लोहारा शहर व आजूबाजूच्या परिसरामध्ये 2-3 किलोमीटरमध्ये झालेलं कधीही योग्य राहील, जेणेकरून विद्यार्थ्यांना सर्व क्रीडाप्रेमींना त्याचा लाभ मिळेल आणि त्याच्यापासून फायदा होईल. तरी आमची ही एक ग्रामस्थ म्हणून आणि एक पदाधिकारी म्हणून एक अशी त्यांच्या मागणीला पाठिंबा आहे.
शिवसेना पक्षातर्फे, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे जाहीर पाठिंबा आणि जे तालुका येथे, तहसील येथे, कोर्ट येथे, कॉलेजेस येथे, सर्व येथे असूनसुद्धा काही राजकीय पुढाऱ्याच्या आडमुठे धोरणामुळे आमचा क्रीडांगण, तालुक्याचं क्रीडांगण हे जेवळी येथे गेलेले आहे. तरी आमचं क्रीडांगण हे लोहारा येथेच व्हावं ही विनंती.
Abbas Shaikh, MCN news, Lohara, Dharashiv.